सील आश्रम तर्फे रुग्णांना नेण्यासाठी ऍम्ब्युलन्सचे आयोजन, पोलीस आयुक्त डुंबरे यांच्या हस्ते उदघाटन. पनवेल येथील सील आश्रम ही संस्था गेली अनेक वर्ष रस्त्यावर, फुटपाथवर राहणारे बेवारस, आजारी, जखमी, वेडसर, मूकबधिर अशा लोकांवर उपचार करून त्यांचे पुनर्वसन करण्याचे सामाजिक कार्य करते. आतापर्यंत पनवेलमध्ये काम करणाऱ्या या संस्थेने आता ठाणे पोलीस आयुक्त कार्यालयाच्या हद्दीत या कामाचा विस्तार केला आहे. त्यासाठी त्यांनी फ्री मान्सून रेस्क्यू वर्कचे आयोजन केले होते. त्यासाठी रुग्णांना नेण्यासाठी आणलेल्या ऍम्ब्युलन्सचे उदघाटन 10 जूनला पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते झाले. या ऍम्ब्युलन्स IUCL या कंपनीने सील आश्रमाला डोनेट केले आहे. त्यानंतर पोलीस आयुक्त कार्यालयातील विमर्श हॉल येथे मान्यवरांच्या हस्ते या संस्थेत सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अतिरिक्त आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे, सहाय्यक पोलीस आयुक्त इंद्रजित काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी, सील आश्रमचे अब्राहम मथाई, सील आश्रमचे पास्टर के. फिलिप, बिजू सॅम्युअल व संस्थेचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते.
जगह देखने के लिए नहीं गई, परंतु सड़क पे गिर पड़ा हुआ fallen people and wounded people, गिर पड़े हुए लोग, जख्मी लोग, उनके बारे में फादर की नजर गया और वैसा उन्होंने वहां से उठाया और लोगों को सड़क से बचाव किया। वैसे एक एक दिन में आज ये 25 साल के अंदर 520 लोगों को वापस घर पे मिला दिया और 503 लोग अलग अलग बीमारी से पीड़ित हुआ लोग अपने आश्रम में उनको हमने जीवन में लाने के लिए कोशिश किया, लेकिन उसका जान के अधिकार भगवान के हाथ में। कई लोग वैसा 503 लोग गुजर गए। अभी आज आश्रम में 320 लोग अपने आश्रम में रह रहा है और ये आश्रम में अलग अलग प्रोजेक्ट चल रहे हैं। जो एक मेन कर्तव्य है रेस्क्यूनाइट, रेस्क्यू प्लस रीयूनाइट, ये दो शब्द को एक साथ मिलकर हम कह रहे हैं रेस्क्यूनाइट। तो ये रेस्क्यूनाइट मिशन अभी थाना में, थाना से लेकर कल्याण तक बारिश आने के पहले सड़क पे गिर पड़े हुए लोगों को सड़क से बचाव करना, इस कर्तव्य के लिए ये दायित्व चल रहा है। तो इसका पहला
सर, ये आश्रम कहाँ पर है?
ये हमारे आश्रम है पनवेल में, पनवेल स्टेशन से 10 किलोमीटर अंदर नेरा वांगणी करके गांव में ये आश्रम स्थापित है।
तो आप थाना से, कल्याण से, डोंबिवली से, उधर से लेके जाते हैं क्या?
ये सब लेके जाते हैं, रेस्क्यू करके लोगों को लेके जाते हैं।
सर, जो आपकी जो एनजीओ है, क्या और भी कोई एनजीओ ऐसे जुड़ी है जो आप लोगों को
हाँ।
अभी ये जो रेस्क्यूनाइट मिशन में सील आश्रम जो है, रोटरी क्लब, लायंस क्लब और समाजम एसोसिएशन, अलग अलग लैंग्वेज का एसोसिएशन है, उन सभी एसोसिएशन से मिलजुल कर ये कार्य कर रहा है। तो उनका भी मदद है, वो लोग भी वॉलंटियर होकर हमारे साथ है, वैसा ये कार्य चल रहा है।
आपने कहा था कि इसमें जो है 320 लोग हैं, तो इसमें कैसे कैसे लोग हैं, जैसे महिलाएं हैं, पुरुष है, बच्चे हैं?
हाँ, ये अभी हमने लक्ष्य कर रहा है 18 से ऊपर जो अडल्ट लोगों के ऊपर ध्यान कर रहा है। 18 से ऊपर जो लोग हैं, महिला और बुजुर्गों, भाई साहब लोग, ऐसा लोगों को, गिर पड़े हुए लोगों को अपन ध्यान देकर उनको सड़क से बचा। और हम लेते हुए लोग भी ऐसा है जो है गिर पड़े हुए लोग, घूमते फिरते हुए, भ्रमण करते हुए लोग नहीं, जो गिर पड़े, डेस्टिट्यूट बोले तो हमारा फादर फिलिप एक डेफिनेशन दे रहा है, एक व्यक्ति गिर पड़ रहा है, हम लोग ने ईश्वर भक्ति से उसको वड़ा पाव दे रहे, वो वड़ा पाव भी उठा के खुद खा नहीं पा रहे, ऐसा लोगों को फीडिंग खुद फीड कर नहीं पा रहे, ऐसा लोगों को सड़क से बचाव करना और उनको पालन पोषण करना।
निराधार, आजारी, कुटुंबाकडून दुर्लक्षित, वयोवृद्ध जे शारीरिक आणि मानसिक वेदनाने पीडित आहे त्यांना रेस्क्यू करून त्यांच्यावर औषधोपचार करून त्यांना त्यांच्या कुटुंबियासमवेत पुन्हा रियुनाईट करण्याचं काम ते करत आहेत. निश्चितच एक स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाला माननीय पोलीस आयुक्तांच्या वतीने आणि संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. पोलीस दल सुद्धा निश्चितपणे हेच काम जवळपास करत असतं. जे समाजात जे मिसिंग आहेत, लहान मुलं असो, महिला असो, वयोवृद्ध असो, त्यांना रेस्क्यू करणे, त्यांचा शोध घेणे, त्यांच्या कुटुंबापर्यंत त्यांना पोहोचवणे हे कार्य आम्ही अहोरात्र करतच असतो. आणि निश्चितपणे रेस्क्यू नाईटच्या सहकार्यामुळे आमच्या कामालाही मदत होईल आणि आम्हाला काही वेळेला विशेषतः सिनियर सिटीजन जे असे रस्त्यावर शारीरिक आणि मानसिक खचलेल्या परिस्थितीत जे आढळतात त्यांना बऱ्याच वेळेला बेगर होमशिवाय दुसरा पर्याय नसतो आणि तिथे सुद्धा काही वेळेला लिमिटेशन्स असतात. तर अशा वेळेला या संस्थेकडे त्यांना रिफर केल्यास निश्चितपणे त्यांच्यावर योग्य उपचारही होऊ शकतील आणि उपचारानंतर त्यांचं पुन्हा पुनर्वसनही होईल आणि त्यांचं पुनर्जीवन होऊन ते निश्चितपणे त्यांच्या कुटुंबियाकडे परत जाऊ शकतील. त्यासाठी आम्ही आमचं संपूर्ण योगदान निश्चितपणे त्यांना देऊ असं मी माननीय पोलीस आयुक्तांच्या वतीने आश्वासित करतो. त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि आम्हाला त्याच्यात सहभागी केल्याबद्दल त्यांचे आभारही व्यक्त करतो. Thank you.
Sir, यहाँ
आवाहन करेल की लहान मुलं दत्तक घेण्यासाठी आता समाजात खूप दाम्पत्य उत्सुक असतात, परंतु सिनियर सिटीजन बऱ्याच वेळा दुर्लक्षित राहतात. काही त्याची वेगवेगळी कारणं आहेत, सामाजिक, आर्थिक, वैयक्तिक.
आजारपण वगैरे इतर कारणं असतात, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी निश्चितपणे असे जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना अगदी शासकीय माध्यमातून नाही, परंतु त्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्याच्या अनुषंगाने त्यांना त्यांचं पालकत्व स्वीकारावं, त्यांना दत्तक घ्यावं आणि अशा वेगवेगळ्या सील आश्रमसारख्या अनेक संस्था आपल्या समाजात कार्यरत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अशा निराधार आणि आजारी किंवा ज्यांना मदतीची आवश्यकता आहे अशा सिनियर सिटीजनना दत्तक घ्यावं, त्यांना आपल्यातर्फे भावनिक म्हणा, आर्थिक म्हणा आणि अजून जे काही योगदान देता येईल, मदत देता येईल ती करावी. त्यामुळे निश्चितपणे ज्या या सिनियर सिटीजनकडून आपण खूप काही शिकलेलो असतो आणि त्यांनी आपलं जीवन घडवण्यात योगदान दिलेलं असतं, तर त्याची परतफेड करण्याची ही एक चांगली संधी आहे आणि त्याचा आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं एवढंच मी आवाहन करू इच्छितो. Thank you.